आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती बेंगलोर, बेंग्लोर APMC यशवंतपुरा मार्केट व दर्शनपुरा मार्केटचे कांदा बाजार भाव 17 जुलै 2024 रोजीचे. यशवंतपुरा मार्केटमध्ये 26,738 पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव पाहूयात प्रति क्विंटल याप्रमाणे. एक दोन वकले निवडक, एखाद दुसरे वक्कल 3600 3700 रुपयाने एखाद दुसरे वक्कल विकले गेले, तर बेस्ट क्वालिटी 3400 3600 रुपये, मोक्कल 3200 3400 रुपये, मीडियम 3000 3200, गोल्टा 2800 3000 रुपये, गोल्टी 2400 2700 रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. कर्नाटकमधील विजापूरमधल्या कांद्यांना मोठी साईज 3400 3500 रुपये, बेस्ट क्वालिटी 3200 3400 रुपये, नॉर्मल साईज 3000 ते 3200 रुपये असा बाजारभाव विजापूरमधल्या कांद्यांना आपणास पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.